नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची येथील सभेत कुमारी सानिका राहुल आवाडे यांनी मतदारांशी संवाद साधताना अत्यंत भावूक आणि विकासाभिमुख विचार मांडले. त्यांच्या भाषणातील काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. त्यांनी नमूद केले की स्कॉलरशिपच्या माध्यमातून त्या लंडनला उच्च शिक्षणासाठी गेल्या होत्या. तिथे त्यांनी जी प्रगत तंत्रज्ञान आणि व्यवस्था पाहिली ती आता आपल्या गावात कोरोचीमध्ये राबवण्याचा त्यांचा मानस आहे. सानिका यांनी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की त्यांचे लग्न सात फेब्रुवारीला नियोजित होते, मात्र निवडणुकीच्या कामासाठी त्यांनी त्यांच्या लग्नाची तारीख आणि हळद पुढे ढकलली. सात तारखेला लग्नाचा गोळा लागण्याऐवजी तुमच्या आशीर्वादाने विजयाचा गोळा लागू दे अशी भावनिक साथ त्यांनी यावेळी घातली व ही सभा मोठ्या उत्साहात पार पडली. बघत राहा फक्त Shivrajya News.